अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला अशी सेवा सांगणार आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या, त्यानुसार ही सेवा सांगणार आहे. सेवा अशी आहे की लग्न जमण्यासाठी काय उपाय करायचा किंवा मनोइच्छित असा वर किंवा वधू मिळण्यासाठी काय उपाय करायचा किंवा मनाप्रमाणे आपल्याला साता जन्माचा जोडीदार मिळावा यासाठी आपण काय उपाय करायचा, हा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच जणांचं असं आहे की भरपूर ठिकाणी मागणी पाहून वगैरे येतात मनाप्रमाणे, पण त्यांचं होत नाही. अगदी होकारही येतो पण ते होकाराचं नकारात रूपांतरण होतं. आणि बऱ्याच जणांचं असं झालेलं आहे की म्हणजे नाही का काही ना काही कुठून तरी काही गुण जुळले जात नाहीत किंवा काही ना काही प्रॉब्लेम येतात. तर ते असं होऊ नये, आपल्या मनाप्रमाणे जोडीदार भेटावा आणि लग्न लवकरात लवकर जुळून यावं, तर त्यासाठी उपाय काय करायचा. तर चला अधिक वेळ न घेता उपायाला सुरुवात करूया. तर काय करायचं आहे, आपल्या सर्वांना अक्षदा ह्या माहिती आहे. आपण ज्यावेळेस लग्नात वगैरे एखाद्याच्या जातो त्यावेळेस आपल्याला त्या अक्षदा भेटतात, ज्या आपण वधूवरावरती मंगल अष्टका चालू असताना टाकतो, तशा त्या ज्या अक्षदा आहेत त्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला माहिती आहे लग्नामध्ये रंगीबेरंगी कलरच्या अक्षदा असतात, पण येथे आपल्याला फक्त आणि फक्त पिवळ्या रंगाच्याच अक्षदा बनवायच्या आहेत. ह्या अक्षदा आपण घरीही बनवू शकतो, आपल्या सर्वांना माहिती आहे. आपल्याला काय करायचं आहे, घरी तांदूळ घ्यायचा आहे, अगदी पेलाभर जरी घेतलं तरी हरकत नाही. ते तांदूळ घ्यायचं आहे, त्याला हळदीचं पाणी करायचं आहे. हळदीच्या पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करायचं आहे, घट्टसरच हळदीचं पाणी करायचं. नंतर ना थोड्याशा सुकवायच्या आणि त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय तुम्ही गुरुवारी किंवा पौर्णिमा ह्या दोनच दिवशी करू शकता. खूप अतिशय महत्त्वपूर्ण उपाय आहे. हा उपाय शक्यतो वधू आणि वर यांनीच करावा. फक्त वधू आणि वर म्हणजे ज्या मुलाचं लग्न करायचं आहे त्या मुलाने आणि ज्या मुलीचं लग्न करायचं आहे त्या मुलीने, त्यांनीच हा उपाय करावा. कारण याचे इफेक्ट जर त्यांनी स्वतःहून जर केले तर लवकर भेटतात. आणि समजा त्या मुला मुलीचा विश्वास नाही आहे, ते करायला तयार नाही आहे, ते म्हणतात नाही आम्ही असं करून कुठं काय होतं का, जर त्यांचा विश्वास नाही आणि त्यांच्या घरच्यांचा विश्वास आहे तर अगदी त्यांच्या बहिणी भावाने आई वडिलांनी जरी हा उपाय केला तरीही चालेल, असा हा उपाय आहे. पण कसं असतं म्हणतात ना, ज्याचं दुखतं त्याने जर औषध जर घेतलं तर आजार पटकन बरा होतो. इतरांनी औषध घेऊन त्याला वेळ जातो. <laughs> इतरांनी म्हणजे दुखण्याचं असं आहे, इतरांनी औषध घेऊनही उपयोग नसतो. पण ह्या उपायांचं असं आहे की जरी घरच्यांनी जरी केला तरी पण इफेक्ट होतो, थोडासा वेळ जातो. पण वधू आणि वराने जर केला तर इफेक्ट लवकर होतो. तर हा उपाय तुम्हाला पुन्हा सांगते, गुरुवारी आणि पौर्णिमेलाच करायचा आहे. व्हिडिओ नीट पहा, शेवटपर्यंत पहा. खूप महत्त्वाचा उपाय आहे लग्न जमण्यासाठी. कारण भरपूर जणांचं असं म्हणणं असतं की ताई माझ्या मित्राचं मैत्रिणीचं लग्न होऊन गेलं पण आमचं लग्न जुळत नाही, त्यासाठी हा उपाय आहे. तर काय करायचं आहे, अक्षदा बनवून घ्यायच्या. अक्षदा बनवून झाल्याच्या नंतर तुम्हाला गुरुवारी किंवा पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे. मग तुम्ही किती गुरुवार करायचे ताई? तुम्ही कमीत कमी 11 गुरुवार, 21 गुरुवार, 51 गुरुवारही करू शकता. 51 गुरुवारपर्यंत इतका वेळ लागतच नाही. तुम्हाला 11 गुरुवारमध्येच अनुभूती येऊन जाईल. 11 गुरुवारची सेवा चालू असतानाच तुम्हाला तुमचं लग्न वगैरे जमलेलं असेल, योग वगैरे जुळून येतील, काहींचं ते लग्न पण झालेलं असेल. एवढी ही सेवा प्रभावी आहे. तर काय करायचं, तुमच्या जवळपास आपल्याला सर्वांना माहीत आहे स्वामी समर्थ महाराजांचा मठ हा असेल, मठ नसेल तर केंद्र तर असेल, केंद्रही नसेल तर दत्त महाराजांचं मंदिर असेल. अगदी दत्त महाराजांचंही मंदिर नसेल, समजा भरपूर जणांचं असं म्हणणं असतं की नाही ताई आमच्या जवळपास स्वामी समर्थांचं मठही नाही आहे, मंदिरं नाही आहे, केंद्रही नाही आहे, त्याचप्रमाणे गुरुदत्तांचं पण मंदिरही नाही आहे, तर आम्ही काय करायचं? तर त्यांनी अगदी मनामध्ये स्वामींना हे करायचं आहे, स्वामींची प्रतिमा आठवायची आहे किंवा गुरुदेव दत्तांची प्रतिमा आठवायची आहे आणि त्यानुसार मग इमॅजिनेशन करायचं की आपण मंदिरामध्येच आहोत आणि त्या अक्षदा तुम्हाला स्वामींच्या पुढे स्वामींच्या चरणाशी व्हायच्या आहेत. अक्षदा अशा 5 बोटांमध्ये घ्यायच्या, अशी 5 बोटांमध्ये घ्यायच्या आणि 5 बोटांनी तुम्हाला काय करायचे आहेत, त्यांच्या चरणावरती व्हायच्या आहेत. आणि वाहून तुमची जी काही इच्छा आहे, तुमच्या मनामध्ये तुम्हाला जसा म्हणजे पार्टनर हवा आहे, जसा साथीदार जोडीदार हवा आहे, तशा जोडीदाराची मागणी करायची, जशी तुमची इच्छा आहे त्यानुसार. की बाबा आता काही मुलं मुली आता आपण पाहतो इंजिनियर वगैरे असतात, तर त्यांची इच्छा असते की त्यांना त्यांच्याप्रमाणेच इंजिनियरच मुलगी भेटावी, किंवा मुलीला पण वाटतं की इंजिनियरच मुलगा भेटावा, किंवा काही असतात गव्हर्मेंट सर्वंट वगैरे, तर त्यांची पण इच्छा असते की त्यांना त्यांच्याप्रमाणेच गव्हर्मेंट सर्वंट वगैरे भेटावा. म्हणजे प्रत्येकाच्या इच्छेनुसार वधूवर जर पाहिजे असेल तर त्यांनी तिथे जाऊन ती जी इच्छा आहे ती बोलायची आहे. ती इच्छा बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, दत्त मंदिरामध्ये जर गेले तर दत्त मंदिरामध्ये तुम्हाला 11 वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. मठामध्ये जर गेलं तर औदुंबराचं वृक्ष असतं, आपल्याला सर्वांना माहिती आहे, औदुंबराला पण 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत, कमीत कमी 11. इथं तुम्ही म्हणू शकत नाही ताई आम्ही 3 मारले चालेल का 5, नाही, तुम्हाला 11 मारायचे आहे. जास्तीत जास्त 21, 51, 108 जरी मारलं तरी हरकत नाही. ज्यांना लवकर अनुभूती हवी आहे त्यांनी जास्त लवकरात लवकर उपाय स्वतःहून जर केला तर अनुभूती लवकर येते. आणि हे काही धाडांग काही खोटं वगैरे काही नाही आहे, अंधश्रद्धा वगैरे नाही आहे. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी करा, ज्यांचा नाही त्यांनी नाही केला तरी चालेल. हा झाला एक उपाय. त्यानंतरनं जर सांगायचं जर म्हटलं, इथं पहा, इथं तुम्हाला कोणताही मंत्र वगैरे काहीही बोलायची गरज नाही. फक्त तुम्हाला तिथे मंदिरामध्ये जाऊन पॉझिटिव्हिटी मनाने जायचं की मी ही सेवा केल्याच्या नंतरनं, हा उपाय केल्याच्या नंतरनं माझं सर्व काही चांगलं होणार आहे आणि मला मनोइच्छित असंच वधूवर जोडीदार मिळणार आहे, ही मनामध्ये इच्छा ठेवून तुम्ही जा, सर्व काही निश्चित व्यवस्थितच होणार आहे. त्यानंतरनं दुसरा अजून एक उपाय सांगते. आपल्याला माहिती आहे ओली हळद, ओली हळद म्हणजेच हळकुंड ज्यावेळेस ओला असतं त्यावेळेस, म्हणजे शेतामध्ये ज्यावेळेस हळदीचं झाड असतं त्याला खाली ओलं हळकुंड येतं.
ते ओलं हळकुंड जर भेटलं तर त्या ओलं हळकुंड जे आहे तेही तुम्ही जर दत्त मंदिरामध्ये म्हणा किंवा स्वामींच्या चरणी जर अर्पण जर केलं आणि इच्छित असेल जे काही तुमची इच्छा आहे ती जर तुम्ही जर बोलले, म्हणजे लग्नाविषयी सांगते, लग्नाची इच्छा तुम्हाला जसा साथीदार हवा आहे ही जर तुम्ही जर तिथं जर जाऊन जर बोलले तर ही तुमची इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण होते. कारण हळद ही पॉझिटिव्हिटीचं अट्रॅक्शनचं काम करते. कोणत्याही दुखण्यावरती जालीम उपाय जर म्हटलं तर आपण हळद मानतो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. हळदी इतकं पावित्र्य कशातही नाही, म्हणून अगदी अगदी जखम जरी झाली तरी पण आपण हळदच लावतो. ज्यावेळेस आपण नवरी मुलगी घरी आणतो, नवरदेव ज्यावेळेस बाहुल्यावर चढतो त्यावेळेस आधी त्याला हळदच लावली जाते, आपणाला सर्वांना माहिती आहे. आणि अगदी एंडिंगच्या क्षणीसुद्धा हळदीचाच वापर केला जातो. म्हणजे म्हणण्याचा उद्देश एवढा की हळदीला खूप असं महत्त्व आहे. निगेटिव्हिटी हळद दूर लोटते आणि पॉझिटिव्हिटी आपल्या जवळ खेचते, म्हणून हे हळदीचे उपाय खूप गुणकारी आहेत, करून पहा. 1001% इच्छा या पूर्ण होणार आहे. फक्त पॉझिटिव्हिटी ठेवून करा, सर्व काही निश्चित चांगलंच होणार आहे. तर अगदी छोट्याशा माहितीसह हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणला, कारण बऱ्याच भावा-बहिणींच्या आणि बऱ्याच आईंच्या तायांच्या अशा कमेंट्स होत्या की ताई लग्न जमण्यासाठी जो उपाय आहे आमचा मुलगा मुलगी करत नाही, त्यांनी नाही केलं, आम्ही जर केलं तर चालेल का? तर हा उपाय असा आहे की 50% म्हणजे 99% फरक हा मुलाने आणि मुलीने जर केला तर पटकन पडतो, पण जो काही 1% आहे तो जर त्याच्या घरच्यांनी जरी कोणीही केला तरीही इफेक्ट होतो. म्हणून ही सेवा तुम्ही करू शकता. अजून त्याचप्रमाणे तुम्हाला सर्वांना माहीत आहे रुक्मिणी स्वयंवर, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, रुक्मिणी स्वयंवराचं जरी पठण जर तुम्ही जर केलं तरी पण लग्न अगदी लवकरात लवकर जुळून येतं. आणि तुम्हाला जसा जोडीदार हवा आहे, तुम्हाला सात जन्मात साथ देणारा, तसाही जोडीदार तुम्हाला मिळेल अगदी तुमच्या इच्छेनुसार. तर रुक्मिणी स्वयंवराचं पठण हे कोणी करायचं? रुक्मिणी स्वयंवराचं पठण हे त्या वधूने आणि त्या वरानेच करायचं असतं. म्हणजे ज्या मुलीचं लग्न करायचं आहे त्या मुलीने आणि ज्या मुलाला लग्न करायचं आहे त्या मुलाने, हे इतर कोणीही करून चालत नाही. वधू रुक्मिणी स्वयंवराचं पठण हे त्या मुलाने आणि मुलीनेच करायचं असतं, हे इतर कोणीही करून चालत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगत चला. आणि अजून आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आपण जे असे छान छान व्हिडिओ बनवणार आहोत ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्यातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.